पहा, आपल्याला बऱ्याच वेळा स्कॉलरशिपमध्ये येणारा हा प्रश्न आहे. स्कॉलरशिप असेल, मंथन असेल किंवा प्रज्ञाशोध परीक्षेत येतो. पहा, मी वाचते ऐका. राम व श्याम यांच्या वयाची बेरीज सदोतीस वर्ष आहे. श्याम रामपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, तर रामचे वय किती? दोघांचंही वय दिलेलं नाही, फक्त काय दिलंय? त्यांच्या वयाची काय दिलेली आहे? बेरीज दिलेली आहे. किती आहे बेरीज? सदोतीस वर्ष आहे. रामचं वय माहित नाही, श्यामचं वय माहित नाही. मग आपण काय करू? पहिल्यांदा रामचं वय मानू. रामचे वय किती मानायचं? एक्स मानू. रामचे वय बरोबर एक्स वर्ष. त्यानंतर पुढे एक त्यांनी सांगितलंय बघा की रामपेक्षा श्याम किती वर्षांनी लहान आहे?
पाच.
पाच वर्षांनी लहान आहे. म्हणजेच रामचं जर एक्स असेल तर श्यामचं किती असेल? ह्याच्यातून जाणार ना, पाच वर्ष कमी होणार, म्हणजे एक्स वजा पाच येणार. श्यामचं वय किती येणार?
एक्स वजा पाच.
पाच. श्यामचे वय बरोबर एक्स, हे रामचं वय आहे, त्याच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान म्हणजे कमी करायचं, वजा पाच. हे काय झालं? श्यामचं वय झालं. पुढं काय अजून सांगितलं त्यांनी? यांच्या वयाची बेरीज सदोतीस वर्ष आहे. ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? सदोतीस वर्ष.
सदोतीस.
मग आपण ह्या दोघांची बेरीज करूया. एक्स अधिक पुन्हा हे एक्स वजा पाच बरोबर सदोतीस. हा, या दोघांच्या वयाची बेरीज सदोतीस वर्ष आहे, समजलं का? मग आता हे कसं सोडवायचं? तर पहा, इथे एक एक्स आहे, इथे एक एक्स आहे, किती झाले? किती एक्स झाले आता? दोन एक्स झाले.
दोन.
दोन एक्स बरोबर इकडचे वजा पाच इकडं टाकायचे. जेव्हा बरोबर चिन्हाच्या इकडं जातात तेव्हा इथं वजा असले तर इकडं काय होतं? अधिक होतात. म्हणजे सदोतीस अधिक पाच. हम्म. आता दोन एक्स बरोबर सदोतीस आणि पाच किती? सात आणि पाच बाराला दोन हातच्याला गेले तीन आणि चार, किती आले? बेचाळीस. त्यानंतर आता ह्या दोन एक्स आहेत, ह्यातला हा दोन पण तिकडं टाकायचा आहे आपल्याला, एक्सच फक्त इथं ठेवायचा आणि हे दोन इकडं टाकायचे. काय करायचे इथं? बेचाळीसला ह्या काय करूया आपण? ह्या दोन्ही हे दोन इकडं टाकले म्हणजे भागूया या दोन्ही. भाग कितीचा लागतो पहा, बे एक बे, बे दोन्ही चार, पुन्हा बे एक बे, म्हणजे एक्स बरोबर किती आले ग?
चार. बे. एकवीस.
किती आले? एकवीस.
एकवीस.
मग एक्स मग कुणाचं आहे वय? रामचं. म्हणजे रामचं वय किती आलं?
रामचं.
एकवीस वर्ष आलं.
एकवीस.
आपल्याला इथं का कुणाचं विचारलंय? रामचे वय किती, तर किती आले?
रामचे.
एकवीस वर्ष.
एकवीस.
पुन्हा थांबा, यातूनच जर त्यांनी श्यामचं विचारलं असतं तर काय केलं असतं आपण? तो पाच वर्षांनी लहान आहे, इथं रामचं विचारलं आपण काढले एकवीस, पण हाच प्रश्न जर असा विचारला असता की श्यामचं वय सांगा, तर काय केलं असतं आपण? ह्या एकवीस मधून काय केले असते? पाच वजा केले असते.
पाच वजा.
समजलं का? मग किती येते? एकवीस मधून पाच गेले किती आले?
सोळा.
बरोबर. किती आले? सोळा. म्हणजे तो बघा पाच वर्षांनी लहान आहे. एकवीस कुणाचं आहे? रामचं आहे. आणि श्यामचं किती आलं?
रामचे.
सोळा आलं असतं.
सोळा.
श्यामचं विचारलं असतं, पण आपण विचारलंय रामचं, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. समजलं?
हो.